छत्रपती shivaji maharaj की जय भवानी, हर हर हर.
जय. जय शिवाजी.
ते झाड तुटलेलं आहे त्याच्यात तिकडचं.
jai shivray. आपण आता आलेलो आहोत ते कोथलीगडावर. म्हणजे नेरळपासून हा पूर्व दिशेला 19 किलोमीटरपर्यंत आहे, तर कर्जतपासून आपण आलो तर 22 किलोमीटर ईशान्येला हा killa आहे. आणि रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पेठ गावामध्ये हा killa वसल्या म्हणून ह्या किल्ल्याला पेठ killa असंही म्हटलं जातं. 1680मध्ये छत्रपती shivaji महाराजांचं देहावसान झालं. त्यानंतर संभाजी महाराजांनी या स्वराज्याची धुरा सांभाळली. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांनी औरंगजेबाला इतकं वेठीस धरलं की त्याला एकही killa घेता येत नव्हता. त्यामुळे औरंगजेबाने त्याचा एक सरदार अब्दुल कादर याला या कोथलीगडाला घेण्यासाठी त्याला पाठवलं. अब्दुल कादर इथे आला, पण या गडावरचे जे किल्लेदार होते ते म्हणजे नारोजी त्र्यंबक. तर या नारोजी त्र्यंबकांकडून तो killa घेणं तेवढं शक्य नव्हतं. म्हणून अब्दुल कादर यांनी काय केलं की गावाच्या आजूबाजूचे लोक होते त्यांना त्यांनी आधी त्याच्याकडे कामाला ठेवायला सुरुवात केली. पण एक दिवशी काय झालं की हे जे नारोजी त्र्यंबक होते यांना गडावरती रसद आणि दारुगोळा हवा होता, तर तो घेण्यासाठी ते गडावरून खाली दुसऱ्या गावामध्ये गेले आणि ह्या गडाची कमान त्यांनी दुसरे किल्लेदार माणकोजी पांढरे यांच्याकडे दिली. पण shivaji महाराजांच्या काळात जे मुन्शी होते काजी हैदर यांनी हा जो माणकोजी पांढरे होता याला आधीच फितूर केले होते. नारोजी त्र्यंबक हे गडाखाली गेलेले असताना ह्या माणकोजी पांढरेने काय केले तर ह्याच्या अब्दुल कादरची जी लोकं होती त्यांना मावळ्यांच्या वेशामध्ये ह्या किल्ल्याच्या आतमध्ये घेतलं आणि त्या मुघलांनी मावळ्यांच्या वेश त्यांनी परिधान केला होता, त्यामुळे गडावर असणारे जे मावळे होते त्यांना ते ओळखता आले नाही की त्यांना वाटलं ही आपलीच माणसं आहेत. पण त्या मुघलांनी आत घेऊन जी काही कापाकापी सुरू केली तर त्या सर्व मराठ्यांना त्यांनी कापून काढलं. हा या कोथलीगडाचा खरं तर रक्तरंजित इतिहास आहे. आणि अब्दुल कादर याने हा killa जिंकला आणि त्याने हा killa घेतला म्हणून औरंगजेबाने त्याला एक सोन्याची किल्ली सुद्धा पाठवली होती. म्हणून ह्या किल्ल्याला त्यांनी एक नाव ठेवलं मिफ्ताउल फतेह, म्हणजे विजयाची किल्ली. पण जे नारोजी त्र्यंबक होते त्यांनी काय केले की जेव्हा गडाखालून त्यांना समजलं की आपला हा गड गेलेला आहे तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या मावळ्यांना गोळा करून ह्या गडाला पुन्हा एकदा वेढा दिला. परंतु जुन्नरचे जे किल्लेदार होते अब्दुल खान यांनी त्यांचा आपला मुलगा अब्दुल्ला खान याला पुन्हा एकदा त्यांच्या मदतीसाठी पाठवलं आणि नारोजी त्र्यंबक यांनी जो वेढा दिला होता त्या वेढ्यावरती ह्या अब्दुल्लाने हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये त्यांच्यात प्रचंड युद्ध झालं आणि ह्यामध्ये आपले जे नारोजी त्र्यंबक होते ते धारातीर्थी पडले आणि पुन्हा एकदा हा killa या अब्दुल कादर यांच्याकडे गेला. म्हणजे हा killa जवळजवळ संभाजी महाराजांच्या काळात त्यांच्याकडेच होता आणि त्यानंतर खूप वेळा त्यांनी आक्रमण सुद्धा इथे केलं. मराठ्यांनी प्रयत्न केला, मध्ये त्यांनी 700 मावळे घेऊन या गडावरती शिरण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. म्हणजे शिळे आणि दोरी लावून त्यांनी ह्या गडावर चढले सुद्धा होते, परंतु त्यांचा हा प्रयत्न सुद्धा असफल ठरला. परंतु त्यानंतर मग जवळजवळ ब्रिटिशांनी 1817पर्यंत हा killa त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतला. पण 1817मध्ये जे दुसरे बाजीराव पेशवे होते यांनी त्यांचे एक सेनानी बापूराव यांना या किल्ल्यावरती पाठवलं आणि त्या बापूरावांनी लढा देऊन 1817मध्ये हा killa इंग्रजांकडून जिंकून घेतला. तर ह्या कोथलीगडाचा हा रक्तरंजित इतिहास आहे. आपण सर्व जर इथे येणार असाल तर नक्की या. या गडावरती आपण पाहाल तर खूप सारे पाण्याचे टाके आहेत. जवळजवळ 13हून अधिक पाण्याचे टाके इथे आहेत. आणि हा killa खरं तर शस्त्रगार म्हणून इथे वापरला जायचा. संभाजी महाराजांच्या काळात ह्याला खूप मोठे महत्त्व होते. म्हणून तर हा killa ज्याच्या हातात असेल त्याचं सर्व लक्ष हे तळ कोकणावरती लक्ष ठेवण्यासाठी हा killa बांधला गेला होता. आणि ह्याच्या जवळच आपण बघतोय की तिथे पवनचक्क्या दिसत आहेत. त्या पवनचक्क्याच्या त्या साईडला पुणे चालू होतंय आणि इथे रायगड, या दोघांच्या मधली वेस जी आहे त्या पवनचक्क्या तिकडे, तिथून सुद्धा ट्रेकसाठी एक मार्ग आहे, तो त्या घाटावरून येतो. आणि या किल्ल्याला महत्त्व यासाठी आहे कारण की ह्या किल्ल्यावरून आजूबाजूच्या सर्व किल्ल्यांवर आपल्याला लक्ष ठेवता येते. तिथे चंदेरी आहे, माथेरानचं पठार सुद्धा आहे आणि प्रबळगड सुद्धा आहे, सिद्धगड आहे. म्हणजे यासारख्या आजूबाजूच्या सर्व किल्ल्यांवर लक्ष ठेवण्यासाठी हा खरं तर एक टेहळणीचा killa म्हणून बांधला गेला होता. म्हणून शिवरायांचा एक आठवण, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि मराठ्यांनी हा इथे जो रक्तरंजित इतिहास जर आपल्याला अनुभवायचा असेल तर या कोथलीगडाला नक्की भेट द्या. jai shivray. छत्रपती shivaji maharaj की जय भवानी, हर हर हर
जय! जय शिवाजी! महादेव!